नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ईमान रायगडी ट्रेकर्स. तर मित्रांनो, आज आम्ही जात आहोत आपला मुरुडमधील जंजिरा दुर्ग, जो एक जल जलदुर्ग म्हणून ओळखला जातो, अभेद्य असा गड म्हणून. तर मित्रांनो, आज आम्ही आहोत आमच्या गावी, तुम्ही बघतच असाल नाव, त्याचं मी काही थोडंसं इम्पॅक्ट तुम्हाला दाखवतो ड्रोनच्या शूटिंगमध्ये. तर आम्ही आता पुढील प्रवासासाठी सुरुवात करतो.
रायगड जिल्ह्यातील मुरुड-जंजिरा हा एक अभेद्य किल्ला आहे. तर मित्रांनो, जंजिराला जाण्यासाठी आपण तलाभालगाव हा मार्ग निवडला. या मार्गाने आपण एक ते दीड तासाच्या आत जंजिराला पोहोचतो. मुरुड-जंजिरा याचे खरे नाव जजीरे मेहरूब असे असून जजीरा म्हणजे पाण्याने वेढलेले बेट व मेहरूब म्हणजे चंद्रकोर. जंजिराला जात असताना किल्ल्यापासून थोड्याच दूर अंतरावर असणारी खोकरी गुंबद पाहायला मिळते. खोकरी गुंबद म्हणजे दगडी थडग्या म्हणजेच समाधी. या दोन लहान थडग्यांपैकी एक सिद्दी कासिमची आहे, ज्याला याकूत खान म्हणून ओळखले जायचे, आणि यातील दुसरी थडगी त्याचाच भाऊ खरियत खानची आहे. सर्वात मोठी समाधी ही सिद्दी सुरुल खानची आहे, जो सतराशे सात ते सतराशे चौतीसपर्यंत जंजिरा राज्याचा प्रमुख होता.
मित्रांनो, जंजिरा किल्ल्याला अभेद्य का म्हटले जाते हे तर तुम्ही पाहतच असाल. जंजिरा हा संपूर्णपणे समुद्राने वेढलेला किल्ला आहे. त्यामुळे हा किल्ला जिंकणे जवळजवळ अशक्यच होते. जजीरा बेट या बेटावर पूर्वी एक मेढेकोट होता. या बेटावर कोळी लोकांची वस्ती होती. या कोळी लोकांना लुटारू आणि चाचे लोकांचा नेहमीच उपद्रव होत असे. तेव्हा त्यांचा प्रतिबंध करण्यासाठी या बेटावर जागोजागी मेढेकोट उभारण्यात आले होते. आता मेढेकोट म्हणजे मोठे ओंडके एका शेजारी एक रोवून तयार केलेली तटबंदी. या तटबंदीमध्ये कोळी लोक अगदी सुरक्षित राहत असत.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
त्यावेळी कोळी लोकांचा प्रमुख होता राम पाटील. हा मेढेकोट बांधण्यासाठी त्यावेळी निजामी ठाणेदाराची परवानगी घ्यावी लागली होती. निजामी ठाणेदाराने मेढेकोटाच्या बंदोबस्तासाठी पिरमखानाची नेमणूक केली होती. पिरमखान अतिशय चतुर होता. त्याला माहीत होतं की राम पाटील आपल्याला मेढेकोटाच्या जवळही फिरकू देणार नाही. त्यामुळे त्यांनी आपण दारूचे व्यापारी आहोत असे भासून आपली गळबते खाडीत नांगरली. राम पाटलाशी स्नेह राहावा म्हणून त्यांनी दारूची काही पिंपे भेट म्हणून राम पाटलाला पाठवली. त्यामुळे राम पाटील खूप खुश झाला. पिरमखानाने मेढेकोट पाहण्याची इच्छा राम पाटलाकडे व्यक्त केली. पिरमखान मेढेकोटात गेला. रात्री सर्व कोळी लोक झिंगले असताना पिरमखानाने बाकीच्या गळबतांमधून आपले सैन्य तेथे उतरवले आणि सर्वांची कत्तल करून मेढेकोट ताब्यात घेतला. जंजिराची तटबंदी बुलंद आहे. किल्ल्यावर एकोणीस बुलंद बुरुज आहेत. दोन बुरुजांमधील अंतर नव्वद फुटांपेक्षा जास्त आहे. तटबंदीमध्ये कमानी आहेत आणि त्या कमानीमध्ये तोंड वर करून तोफा डागलेल्या आहेत. जंजिरावर एकूण पाचशे ब्याण्णव तोफा असल्याचा उल्लेख आपल्याला आढळतो. यातील कलाल बांगडी, लांडा कासम आणि चावरी या तोफा आजही पाहायला मिळतात.
पुढे पिरमखानाच्या जागी बुरानखानाची नेमणूक झाली आणि त्याने तेथे निजामाकडून किल्ला बांधण्याची परवानगी मिळवली. सध्याचे जे भक्कम बांधकाम आहे ते या बुरानखानाचे आहे. पुढे इसवी सन सोळाशे सतरामध्ये सिद्दी अंबर याने बादशाकडून स्वतंत्र सनद मिळवून जहागिरी प्राप्त केली. अनेकांनी जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी होऊ शकला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनाही जंजिरावर स्वामित्व मिळवता आले नाही.
मित्रांनो, तो समोर दिसतोय किल्ला, तो आहे पद्मदुर्ग. तर पद्मदुर्ग आणि ह्या जंजिरा किल्ल्यामध्ये जवळजवळ नऊ किलोमीटरचं अंतर आहे. तर तो किल्ला बांधण्याचा विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सिद्धी जोहर त्याच्या अत्याचाराला पायबंद घालण्यासाठी त्या तो किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला. तर तो एक कासवाच्या आकाराचा बेट होता, तर त्याच्यावर त्यांनी तो किल्ला बांधला आणि मग त्याला पद्मदुर्ग तसेच कासा असे नाव त्याला दिले.
जंजिरा किल्ला हबशी सिद्धबंधूंच्या ताब्यात होता. यावेळी जंजिरावर सिद्दी खैरत खान, सिद्दी कासम खान होते. हे आफ्रिकेतून आलेले हबशी होते. हे हबशी जंजिरातून बाहेर यायचे, तटावरची माणसे पकडायचे, त्यांचे कान नाक कापायचे, कोकणातील बायका पळवायचे. या जाचाने त्रासलेले लोक शंभूराजांकडे आले. आपले संकट त्यांनी राजांना सांगितले. हे सगळे भयानक प्रकार ऐकून छत्रपती संभाजीराजे खूप क्रोधित झाले. त्यांनी जंजिरेकर सिद्ध्यांच्यावर आक्रमण करण्याचे ठरवले. पण त्यांना माहीत होते की जंजिरा सरळ लढाई जिंकणे अवघड होते, कारण खवळलेला समुद्र त्या जंजिराच्या मदतीला धावत होता. त्यामुळे राजाने ठरवले की या जंजिराच्या पोटात घुसून त्याचा कोतला बाहेर काढायचा. याच बेतासाठी त्यांनी बोलावणे धाडले ते कोंडाजी फर्जंद यांना. छत्रपती संभाजी महाराजांनी कोंडाजींना सांगितलेला डाव असा होता की जंजिराचा सगळा दारुगोळा उडवून द्यायचा आणि याच धाडसी डावासाठी त्यांनी कोंडाजी आणि काही निवडक मावळ्यांना जंजिरात पाठवले होते. दिवस ठरला, सुरुंग पेरले गेले. कोंडोजी फर्जंदाचे साथीदार दर्यात गळबते घेऊन उभे होते. कोंडोजींची बायकोसुद्धा बरोबर निघाली, पण तिचा एक आग्रह होता. तिची एक दासी होती. त्या दासीला बरोबर घेण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. कोंडोजींकडे वेळ नव्हता, तरीही त्यांनी बायकोची मागणी मान्य केली. मग ती दासी पण बरोबर निघाली. मात्र ती दासी म्हणाली की माझे कपडे व काही सामान बरोबर घेऊन येते. ती दासी कपडे आणायला म्हणून गेली आणि ती थेट सिद्धीच्या दरबाराकडे गेली.
सिद्धीला तिने मराठ्यांचा डाव सांगितला. मग मात्र कोंडाजी सापडले आणि मारले गेले. जंजिऱ्यावरचे सगळे मराठे कापले गेले. पण त्यातला एक मराठा सरदार कसाबसा वाचला होता. त्याने जंजिरावरून खवळलेल्या समुद्रात उडी मारली होती आणि आपला मुठीत जीव घेऊन किनाऱ्याच्या दिशेने पोहू लागला. कशासाठी? जीव वाचवण्यासाठी नाही, तो पोहत होता छत्रपती संभाजीराजांना घडलेल्या दुःखद घटनेची माहिती देण्यासाठी. कारण संभाजी महाराज वाट बघत होते कोंडोजींचा डाव यशस्वी होण्याची. अखेरीस तो मावळा किनाऱ्यावर पोचला. त्याने घडलेली हकीकत छत्रपती संभाजीराजांना सांगितली. तसा संभाजीराजांना फार मोठा धक्का बसला. कोंडोजी फर्जंद हा एक शूर आणि थोर सरदार तर होताच, पण त्यांना खूप जवळचा होता. राजांच्या डोळ्यांतून अश्रू उघडले, पण राजाला भावनाविवश होऊन चालत नाही. शंभूराजांनी ठरवले की कोंडोजींचे बलिदान सार्थकी लावायचे. त्यांनी वीस हजाराची सेना आणि तीनशे गळबते घेऊन राजांनी जंजिरावर आक्रमण केले. आणि मग कडाडले संभाजीराजे, डागा तोफा त्या किल्ल्यावरती. मग मात्र किनाऱ्यावरून छत्रपती संभाजी महाराजांच्या तोफांचा मारा सुरू झाला. मराठ्यांच्या तोफा आग ओकू लागल्या. मराठ्यांच्या तोफांचे गोळे किल्ल्यावर सहज पोचत होते. सिद्धीचा शीशमहाल चकणाचूर झाला होता. पण ऐनवेळी समुद्र जंजिराच्या मदतीला धावून आला. समुद्राला भरती आली आणि मावळे मागे सरू लागले. पण शंभूराजे थांबले नाही. त्यांनी ठरवले की समुद्रात सेतू बांधायचा. काम सुरू झाले. सेतू आकार घेऊ लागला आणि मराठ्यांच्या तोफांचा माराही तसा सुरू होताच. पण मग मात्र औरंगजेबाने डाव साधला. त्याला कळून चुकले की जर जंजिरा मराठ्यांच्या हाती लागला तर समुद्रावर छत्रपती संभाजीराजांची सत्ता येईल. औरंग्याने हसन अली नावाच्या त्यांच्या सरदाराला स्वराज्यावर चाल करून पाठवले. हसन अली हा औरंगजेबाचा सरदार चाळीस हजाराची फौज घेऊन कल्याण भिवंडीच्या मार्गे रायगडाच्या दिशेने चालू लागला होता. त्यामुळे नाईलाजास्तव ती मोहीम अर्धवट सोडून महाराजांना स्वराज्याच्या रक्षणासाठी रायगडाकडे परत फिरावे लागले.
नाहीतर छत्रपती संभाजी महाराजांनी हा किल्ला जिंकलाच होता. जंजिराच्या तटबंदीवरून आपल्याला समुद्रात बांधलेला कासा म्हणजेच पद्मदुर्ग व किनाऱ्यावरील सामराजगड हे दिसून येतात. तीनशे तीस वर्ष अभेद्य आणि अजिंक्य राहिलेला जंजिरा मेहरूब पाहताना इतिहासातील अनेक पर्वांचा आलेख आपल्या नजरेसमोरून तरलून जातो.
तर मित्रांनो, सोळाशे सतरा ते सतराशे चौतीस पर्यंत अजरामर राहिलेला किल्ला म्हणजे जंजिरा हा पूर्ण आपला ट्रेक करून झालेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल तर आमच्या चॅनलला, यूट्यूब चॅनल इमान रायगडी ट्रेकर्सला फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.